नमस्कार, मी अख्तर सिकंदर शेख. मी ह्या श्रीगोंदा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025-26 या कालखंडासाठी प्रभाग क्रमांक 5मधून उभा आहे. आदरणीय मनोहरदादा पोटे यांचं भक्कम नेतृत्व आम्ही मानून आणि शुभांगीताई पोटे यांनी मागील 5 वर्षात केलेली भरीव कामगिरी आपण ह्या वार्डात पाहत आहोत. प्रत्येक ठिकाणी चकाचक रस्ते आहेत. त्यांनी जवळपास सर्व भाग विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच या भागात प्रामुख्याने अनेक तसे मूलभूत गरजा आहेत, सोयीसुविधांचे आपल्याला कामे करावे लागणार आहेत. प्रामुख्याने ह्या भागात महादजी शिंदे जो ह्या श्रीगोंद्याचा सगळ्यात मोठा वारसा आहे, ऐतिहासिक वारसा आहे, त्याची ती इमारत आहे, त्या इमारतीचे जतन करणे, त्याचप्रमाणे भैरवनाथ मंदिर हे एक तीर्थ क वर्ग दर्जाचे तीर्थक्षेत्र आहे. परंतु आता आपण पाहतो 2 वर्षापासून त्या ठिकाणी खड्डा खोदून ठेवलेला आहे, परंतु जे तथाकथित नगरसेवक होते त्यांना ते खड्डा बुजवता आलेला नाही. आणि अनेक मूलभूत समस्या या वार्डाच्या प्रामुख्याने या वार्डात अल्पसंख्याक समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्या अनेक अनेक गरजा आहेत, त्यांना अनेक कामं आहेत, ते सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. त्याचबरोबर जसे आता माझ्यासोबत ॲडव्होकेट दीपाली ताई आहेत, कायद्याचं अतिशय उत्तम ज्ञान त्यांना आहे, त्याच्यामुळे नगरपालिकेचे जे बारकावे आहेत ते त्यांना जास्त काय वेळ लागणार नाही हे सगळं सर्व शिकण्यासाठी. आणि विशेषतः त्यांचे वडील म्हणजे नगरपालिका म्हणलं की नंदकुमार बोर्डे यांचं नाव आपसूक सगळ्यांच्या तोंडातून येतं, म्हणजे अतिशय माहिती असणारे व्यक्तिमत्व, त्यांचीही कन्या, त्यात हे वकील, त्यामुळे ह्यांच्याबाबत अधिक काय सांगण्याची गरज नाही, कारण त्यांना लवकर हे सगळं नगरपालिका काय असते काय नाही ते आत्मसात करतील. आणि मला असं भक्कम जोडीदार मिळाला आणि आम्ही आमची जी ताकद आहे आम्ही प्रभागाच्या हितासाठी सर्व नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी लावू अशी मी ह्या मुलाखतीच्याद्वारे ग्वाही देतो. आणि ह्या प्रभागातील सर्व मतदार बंधूंना मी विनंती करतो आणि शहरातील सर्व मतदारांना विनंती करतो की त्यांनी शुभांगीताई पोटे यांचं धनुष्यबाणाचं चिन्ह दाबावं. त्याचबरोबर माझे सहकारी ॲडव्होकेट दीपालीताई आणि मी आमचं धनुष्यबाणाचं चिन्ह दाबावं. विशेष म्हणजे असं झालं की आमच्या तिघांचं बी 3 नंबरला चिन्ह आहे, त्याच्यामुळं 1 2 3 नाही, न न यांचं मनोहरदादाचं बी 3 नंबर, अख्तर शेख आणि दीपालीताई यांचे 3 नंबरचं चिन्ह दाबावं आणि आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी ही या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद.